जेव्हा कॉलेजला होतो त्या टायमिंगला खूप सारे असे खूप सारे लोक म्हणजे फ्रेंड्स असे खूप रिच होते. आणि ज्या टायमिंगला विचार केला की यार कॉलेज संपन मस्तपैकी जॉब वगैरे घेऊयात, जॉब वगैरे घेतल्यानंतर प्रमोशन्स वगैरे मिळते, प्रमोशन मिळाल्यानंतर चांगल्या हुद्द्यावरती जाऊ, तिथे गेल्यानंतर चांगलं पेमेंट भेटेन, चांगली सॅलरी भेटेन, त्याच्यानंतर मग आपण ह्यांच्या लेवलला येऊ का? त्याच्यानंतर पण आपण त्यांच्या लेवलला येणार नाही हे समजलं. त्याच्यानंतर थोडासा विचार केला की यार हे नेमकं करतात काय, मग करतात काय हे आत्ता विचार करतो आहे. आता पार कॉलेज बिलेज सगळं होऊन पार जॉब बीब करून सगळं विचार करून विचार थोडक्यात विचार करतो. त्या टायमिंगला पण विचार केला होता, पण आत्ता सध्या असा विचार करते की यार त्यांनी नेमकं त्यांचे पॅरेंट्स वगैरे नेमकं काय करत होते, तर त्यांचे parents almost job क job most of the job नव्हते करत आणि मोस्ट ऑफ the सगळे बिझनेस करत होते. तर आत्ता सध्याच्या सिच्युएशनला जॉब बीब करून झाल्यानंतर सगळं काय झाल्यानंतर डोक्यात विचार आला की यार आपण तर एवढं सगळं जर आपली स्वप्न असतील तर मग आपल्याला जॉब करणं खूप अवघड काम आहे. जॉबने आपण काहीच अचीव करू नाही शकणार. त्याच्यामुळं असा विचार केला आणि जॉबवरती मन लागत नाही. जॉबवर तर आपण विनाकारण अशी गोष्ट करतो आहे की जी करायची नाही तीच गोष्ट आपण करतो आहे का आता आपल्याला पैसा मिळतो आहे आणि एव्हरी मंथ आपल्याला पैसा भेटतो आहे. विचार करा, काही वर्षापूर्वी दहा हजार बारा हजार रुपये हे छोट्या जॉबला भेटायचे, हाऊसकीपिंग वगैरे असल्या जॉबला भेटायचे. आता सध्या ते थोडेसे पैसे वाढलेत, पंधरा हजारच्या पुढं वगैरे झालेत, अठरा एकोणीस हजार झालेले आहेत. इलेक्ट्रिशियन विलेक्ट्रिशियन अशाला जे जॉब आहेत त्याला आता काही जास्तीत जास्त पंचवीस हजार रुपये देतात. विचार करा कशामुळे त्यांनी रक्कम वाढवली? रक्कम याच्यासाठी वाढवली का तर महागाई वाढली आणि हे सर्वाईव्ह करता आले पाहिजे, हे सर्वाईव्ह करत राहिले पाहिजे लोकं. हे सर्वाईव्ह करत राहिली तर हे काम करतील आणि त्यांना तेवढेच पैसे द्यायचं की सर्वाईव्ह होऊ शकतं. ही अशी लई मोठी गेम आहे. ती गेम आपल्या ज्या लोकांना समजली ते लोकांनी ह्या क्विट केल्या काय किंवा ह्याच्यातनं थोडेफार चणचण करून पैसे साचवले आणि काही बिझनेस छोटे मोठे स्टार्ट केले आणि त्याच्यात तर ते ग्रो झाले, कारण की बिझनेसमधनंच ते ग्रो झालेले आहेत. आणि बरेच लोक हे करतायत कारण की आपल्याला एवढाच पैसा भेटतोय, आपण सर्वाईव्ह करू शकतो. अरे जॉबवाल्याची परिस्थिती, आज मला जॉबवाल्यांनी या कमेंट करून सांगा की आज माझा पैसा येतोय आणि खर्च होतोय, मी काहीच सेविंग करू शकत नाही, मला उलटं दुसऱ्याकडे घ्यावं लागतं आहे. काय काय नाही तर क्रेडिट कार्ड क्रेडिट कार्ड घेऊन बसलेले आहेत आणि त्यांचे क्रेडिट कार्डचे ड्यू आलेले आहेत, ड्यू झाले त्यांचे क्रेडिट कार्ड, क्रेडिट स्कोअर खराब झालेला आहे ह्या क्रेडिट कार्डमुळं. म्हणजे अशी सिच्युएशन आलेली आहे की जॉब फक्त फीड करतोय, अन्न फक्त खायला घालतोय, दुसरं काही नाही करत आहे बस. त्याच्यामुळे ना जॉब करत करत कुठला तरी बिझनेस स्टार्ट करणं गरजेचं, छोटा मोठा काही का असेना स्टार्ट करणं खूप गरजेचं आहे. मेट्रो सिटीमध्ये जर असेल तर बिझनेस आपण करू शकतो. गावाकडे वगैरे असं काही ठिकाणी असेल तर तिथं मी तर म्हणतो जॉब हा विषय कुठेतरी छाट छोट्या दुकानात बिकानात करून तिथं नॉलेज वगैरे घेऊन काहीतरी स्वतःचं केलेलं बरं.
आणि सिटीमध्ये सुद्धा जर करत असाल तर रँडमली बिझनेस करणं खूप गरजेचं आहे. आज मला ही गोष्ट समजली, आज जॉबवरनं असे लोकं फायर करतात, धडाधड फायर करतात लोकं. त्या टायमिंगला असं वाटतं की यार हे चुकतंय काहीतरी. आपण आपला अख्खा टायमिंग, आपल्या बॉडीमधली सगळी एनर्जी ज्या ठिकाणी आपण जॉबवरती लावतोय, जी की एनर्जी बिझनेसमध्ये लावल्यानंतर काय होऊ शकतं, हीच एनर्जी नाही तर डोक्याची पण एनर्जी. कारण की डोकं आपलं खूप जवानीमध्ये खूप जास्त चालतं आणि प्रॉपर व्यवस्थित वर्क करतं, ज्याला की मोठ्या लोकांची सपोर्ट असेल तर. जरी सपोर्ट नसेल तरी कमीत कमी ॲडवाईस, गायडन्स बऱ्याच लोकांकडनं भेटतं आपल्याला, की हे कर, हे करू नको. तर मला असं म्हणायचं आहे की यार मी तर यार काहीतरी बिझनेस करणारच गॅरंटेड. लवकरात लवकर जॉबला क्विट मारणार आणि लवकरात लवकर हे करणार, कारण की आपल्याला त्याशिवाय आपले स्वप्न पूर्ण होणार ना, काहीच होणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जॉब सोडला पाहिजे आणि लवकरात लवकर बिझनेसकडे वळलं पाहिजे का? आत्ता सांगा तुम्ही कमेंट करून. बाय.